कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नावानं असलेल्या जुने धुळ्यातील गायकवाड चौकात आल्याचा सार्थ अभिमान वाटला, असं प्रतिपादन कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचे नातू कॅप्टन कुणाल गायकवाड यांनी केलंय. त्यांनी गायकवाड चौकाला भेट देत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांना अभिवादन केलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते बापू अहिरे यांनी त्यांचा सत्कार करत खास आदरातिथ्य केलं. उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी गायकवाड चौकाला दिलेल्या भेटीबाबतची माहिती त्यांच्या नातूला दिली. यामुळे जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अत्यंत विश्वासू, प्रगल्भ, खांद्याला खांदा लावून काम करणारे चळवळीतील व्यक्तिमत्व अशी कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांची ओळख होती. 1900च्या शतकामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड या दोघांनी धुळ्याला भेट दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनोहर चित्रपटगृहाच्या पाठीमागे, तर कर्मवीर दादासाहेब गायकवाड जुने धुळे भागातील गायकवाड चौकात आले होते. तेव्हापासून मनोहर चित्रपटगृहाच्या पाठीमागे असणाऱ्या परिसराला आंबेडकर चौक, तर जुने धुळ्यातील परिसराला गायकवाड चौक असं नामकरण करण्यात आलंय.
आज धुळ्याला कामानिमित्त आलो असता मला जशी माहिती मिळाली की इथं माझ्या आजोबांच्या नावाने एक चौक आहे, एक वस्ती आहे मोठी आणि तिथं आजोबांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. तर पहिले मला वाटलं की इथं व्हिजिट केलीच पाहिजे, इथं भेट दिलीच पाहिजे. त्या अनुषंगाने मी नियोजन कार्यक्रमाचं सोडून घाईघाईत इथं भेट देण्यासाठी आलो आणि खूप अभिमान वाटला या चौकाचं वैशिष्ट्य ऐकून, या लोकांच्याबद्दल, दादासाहेबांबद्दलचं प्रेम ऐकून, बाबासाहेबांबद्दलचं प्रेम ऐकून खूप अभिमान वाटला. असे जर लोक सगळ्या शहरात असले तर नक्कीच आपली चळवळ एक चांगल्या दिशेला जाईल आणि इथं चांगले मुलं घडतील आणि चांगला आपला समाज सुधरेल. त्या अनुषंगाने आज मी इथं बघितलं तर खरंच आपला समाज चांगल्या पद्धतीने इथं सुधारतोय, घडतोय. आणि ह्या चौकाच्या बद्दल विशेष असं आहे की इथं दादासाहेब गायकवाड अनेक वर्षापूर्वी आले होते ते हयात असताना, आणि त्यानंतर आज मी इथं आलो तर मला अभिमान वाटतोय की माझ्या आजोबांच्या नावाच्या चौकात मी येऊन आज उभा आहे. आणि त्यांच्या बरोबर जेव्हा ते लोक होते, त्यांचे वंशज आज माझ्याबरोबर इथं उभे आहेत. तर हे खरंच एक चळवळीसाठी खूप छान आणि दिशा देणारं चौक मानलं जाईल धुळ्यासाठी. आणि धुळ्यामध्ये जे लोकांना मी भेटलो, त्यांचं कार्य बघितलं, त्यांची जी क्षमता बघितलेली आहे चळवळीसाठीची, ती खूप अभिमानास्पद आहे. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्ध.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते तथा फाईट ग्रुपचे अध्यक्ष नाना साळवे, सामाजिक कार्यकर्ते बापू अहिरे, सुनील उर्फ भुरे आबा बडगुजर, बबू बैसाने, सुनील सोनवणे, विशाल साळवे, पत्रकार गणेश पवार, सुनील निकम, छोटू दामोदर, अनिल ठाकरे, विकी ठाकूर, अशोक कर्डक, दत्तात्रय अहिरे, पवन मराठे, सोनू विदाते, संजय गायकवाड, आशिष पगारे, सुरेश गबाले आदी उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.